चार वेगवेगळ्या मंडलामध्ये आयोजित करण्यात येत आहे. जत शहरामध्ये शिवाजी पेठेमध्ये अहिल्याबाई होळकर स्मारकांच्या तिथं हे महाआरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्याचप्रमाणे नर्सिंग कॉलेज विजापूर रोड येथेही रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्याचप्रमाणे इथं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आरळी यांच्या या हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्या दिवशी सर्व मोफत ECG, मोफत सोनोग्राफी अशा पद्धतीचं नियोजन या शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक कॉलेज आणि शांताबाई शिवशंकर आरळी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे ठेवलेले आहे. म्हणजे जत शहरामध्ये दोन ठिकाणी आरोग्य शिबिर, दोन ठिकाणी रक्तदान शिबिर आणि ज्या लोकांना त्या दिवशी सोनोग्राफीची गरज लागेल, त्या दिवशी ज्या लोकांना एक्सरेची गरज लागेल, त्या दिवशी ज्या लोकांना ECG गरज लागेल, काही रक्त तपासणीची गरज लागेल, ते सगळे मोफत शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये होतील. त्याचप्रमाणे तीन इतर मंडळामध्ये सुद्धा भव्य प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे. या सर्व शिबिरासाठी सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं सहकार्य लाभणार आहे. त्याच पद्धतीनं जत शहरातील अशा पद्धतीचं साधारणपणे 150 ते 200, त्याचबरोबर 1,500 ते 2,000 रुग्णांची तपासणी ह्या तालुक्यातून व्हावी आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम करण्याचं जत शहर आणि भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते यांनी आयोजित केलेला आहे. माननीय गोपीचंद पडळकर साहेब आमदार साहेबांच्या या त्यांच्या सूचनेप्रमाणे हे सर्व कार्यक्रम होणार आहेत. धन्यवाद. जत शहरातील नळ पाणी पुरवठा योजनेला मंजुरी मिळून त्याचं कामाची सुरुवात करायची आहे. या कामाच्या सुरुवातीचा, या योजनेचा उद्घाटन समारंभ पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील साहेब व आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 28 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता आपल्या वेशीमध्ये मारुती मंदिराच्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा महिलांच्या बाबतीत जत शहरामध्ये अत्यंत महत्वाचा हा कार्यक्रम असल्या कारणानं मी भारतीय जनता पार्टी अण्णा भिसे या सर्वांच्या वतीनं असं आवाहन शहरामध्ये जे पाण्या वाचून जे हाल होत होते ते पाण्याचे वाचून जे हाल ते पूर्ण बंद होणार आहे आणि जत शहराला 79 कोटीचा ही अत्यंत महत्वाकांक्षी योजना आमच्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने मंजूर केलेली आहे. विशेषतः माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या अथक प्रयत्नातून ते विधान परिषदेचे आमदार असतानाच त्यांनी दिलेला शब्द हा खरा करून दाखवलेला आहे. त्यासाठी अत्यंत मोठा हा मेळावा आणि त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम होत आहे. त्यामुळे जत शहरातील सर्व नागरिकांना मनापासून मी विनंती करतोय की त्यांनी मोठ्या संख्येनं ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. झालं की?